Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
IPS Birdev Dhone कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील मेंढपाळाचा पोरगा IPS झाला. दोन खोलीच्या घरात जागा नसल्याने वरंड्यात अभ्यास करायचा. जिकडे शेळ्या मेंढ्या घेऊन जाईल तिकडे अभ्यास करायचा. निकाल आला त्यावेळेस बिरदेव शेळ्या चारत होत्या. आईवडिलांच्या जीवनाचे सोनं केलं भावाने. हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. हे बोल कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील मेंढपाळाचा पोरगा बिरदेव ढोणे या मुलाने जीवनाचं सार्थक करून दाखवलं बघा. आई वडील मेंढ्या चारत रानोरान फिरत असतात आणि ही मुलं धनगराचं पोरग डायरेक्ट UPSC मध्ये डंका वाजवला बघा त्यांनी. सगळं गाव त्याला शोधत शोधत त्याच्या मेंढपाळाच्या झोपडीवरती जात आहे. कोल्हापूरमध्ये तसेच महाराष्ट्राची मान या पठ्ठ्याने उंचावली असून महाराष्ट्राला हे वाटेन असा मेंढपाळ पुत्र UPSC pass झाला बाबा. बिरदेव ढोणे यांनी आईवडिलांच्या कष्टाचं सोनं केलं बघा. असेच मेंढपाळाचे मुलं तसेच कष्टकरी कामगार यांचे मुलं मोठमोठे अधिकारी व्हावं यासाठीच बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न होतं. आणि.